तर पाकिस्तानच्या हल्ल्यांना आता भारतानं थेट पाकिस्तानमध्ये घुसून उत्तर दिलेलं आहे. F-17चा पायलट भारतानं पकडलेला. अत्यंत महत्त्वाची बातमी, F-17 पाडल्यानंतर पाकिस्तानचा या F-17चा पायलट भारतानं पकडलेला आहे. अत्यंत मोठं यश भारताच्या हाती. भारतानं पाकिस्तानच्या पायलटला पकडलेलं आहे. F-17 भारतानं पाडलं आणि त्याच वेळेला F-17च्या पायलटलाही भारतानं पकडलेलं आहे. ऑपरेशन सिंदूरच्या पूर्वीही भारतानं पाकिस्तानचे 2 लढाऊ विमानं पाडली होती आणि त्यानंतर आज पुन्हा एकदा F-17 पाडल्यानंतर F-17च्या पायलटलाही भारतानं आता पकडलेला आहे. पाकिस्तानचा हा पायलट भारतानं पकडलाय. पाकची विमानं पाडल्यानंतर पाकिस्तानच्या या पायलटलाही भारतानं पकडलंय. पाकिस्तानच्या सियालकोटमध्ये घुसून भारतानं जोरदार प्रत्युत्तर दिलं आणि हे आणखी एक यश भारताच्या हाती. पाकिस्तानच्या पायलटलाही भारतानं पकडलंय. तर पाकिस्ताननं जम्मू काश्मीरवर हल्ला केल्यानंतर भारतानं पाकिस्तानला सडेतोड उत्तर दिलंय. तब्बल 78 लढाऊ विमानांनी पाकिस्तानमध्ये हैदोस घातलाय, याची माहिती पाकिस्तानी संरक्षण मंत्री ख्वाजा आसिफनं दिली. कराची, पेशावर, इस्लामाबाद अशा सगळ्या महत्त्वाच्या शहरांमध्ये भारताच्या 78 विमानांनी पाकिस्तानवर हा हल्ला केलाय. प्रत्युत्तर भारतानं हे दिलेलं आहे. भारताच्या 78 विमानांनी पाकिस्तानमध्ये अशा पद्धतीनं प्रत्युत्तर दिल्याची माहिती ख्वाजा आसिफ, जो पाकिस्तानचा संरक्षण मंत्री, त्यांना दिली. भारताची ही 78 विमानं आहेत ज्यांनी पाकिस्तानवर प्रत्युत्तरादाखल हल्ला केलेला आहे. पाकिस्तानची विमानं ही भारताकडून गेल्या काही दिवसात पाडण्यात आलेली आहेत. तर पाकिस्तानचे जे ड्रोन हल्ले करण्याचे मनसुबे होते तेही धुळीस मिळाले, कारण पाकिस्तानचे ड्रोनही पंजाब, राजस्थान आणि जम्मू काश्मीरमध्ये भारताकडून पाडण्यात आलेले आहेत, नेस्तनाबूत करण्यात आलेले आहेत. भारतानं पूर्ण तयारीशी पाकिस्तानवर हा जोरदार हल्ला चढवलाय. पाकिस्तानला आता क्षणाचाही विचार करणं शक्य नाहीये, कारण पाकिस्तानचा नकाशाच आता पृथ्वीवरून मिटवायचा आहे भारताच्या 78 विमानांनी. त्यासाठीच अशा पद्धतीनं पाकिस्तानवर प्रत्युत्तरादाखल हल्ला केलेला आहे.